वर अनेक वर्षापासून अन्याय आहे. शेतमालाचे भाव कमी जास्त होत होते, पण जेव्हापासून <clears throat> Modi यांचं सरकार maharashtra त आलं तेव्हापासून शेतमालाचे भाव सतत घटत गेले आणि शेताला लागणाऱ्या बी बियाण्याचे, खताचे भाव सतत वाढत गेले. आणि म्हणून महाविकास आघाडीनं या ठिकाणी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपण हा उमेदवार दिलेला आहे. आणि शेतकऱ्यांच्या पाठिंब्यामुळं amravati Lok Sabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतजी वानखडे यांची निवडून येण्याची पूर्णतः शक्यता झालेली आहे. आणि आमचा या निवडणुकीमधला जो प्रमुख मुद्दा आहे <clears throat> तो महागाईचा आहे. दहा वर्षामध्ये या सरकारच्या काळामध्ये कोणत्याही वस्तूचे भाव कमी झाले नाही. पेन पेन्सिल पासून डिझेल, पेट्रोल, गॅस, दवा, प्रत्येक गोष्टीचे भाव वाढलेले आहे. जनता या विषयानं पूर्ण ग्रस्त झालेली आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, शेताला लागणाऱ्या वस्तूचे भाव वाढलेले आहे. मराठी शाळा बंद करण्याचा घाट यांनी घातलेला आहे. आज आमचे शिक्षक बंधू पेन्शन मिळण्यासाठी लढत आहे, पण त्यांना याची कल्पना नाही आहे की या सरकारनं आता उद्या पगार काढून घेण्याचाच निर्णय केला आहे. कारण मराठी शाळा बंद करायच्या, शाळा बंद केल्या म्हणजे नोकऱ्या नाही आणि नोकऱ्या नाही म्हणजे पगार नाही. अशा पद्धतीनं ओबीसीचा, शेतकऱ्याचा, मराठी माणसाचा गळा दाबण्याचं काम हे सरकार सतत करत आहे. आणि त्या विषयाच्या विरोधात आमचे उमेदवार खासदार झाल्यानंतर लोकसभेमध्ये नक्की त्या ठिकाणी आवाज उठवतील. आणि संपूर्ण maharashtra तलं वातावरण उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय आक्रमक झालेलं आहे. उद्धवजी ठाकरे यांच्यामुळे maharashtra मध्ये सगळ्यात जास्त महाविकास आघाडीच्या सीटा येण्याची शक्यता आहे. शिवसेनेची आमची मशालवरची प्रत्येक सीट maharashtra मध्ये आघाडीवर आहे, लढतमध्ये आहे. असं चित्र आहे की maharashtra मध्ये शिवसेनेच्या जेवढ्या सीटा आहे उद्धवजी ठाकरे यांच्या, या नव्वद टक्के जागा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम maharashtra आणि कोकणमध्ये मुंबईसह निवडून येण्याची या ठिकाणी शक्यता आहे. maharashtra मध्ये मोठा धक्का मोदी यांना या ठिकाणी बसणार आहे आणि देशामध्ये राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वामध्ये एक परिवर्तनाची लाट या ठिकाणी सुरू झालेली आहे. amravati मध्ये आम्ही नक्की निश्चित निवडून येणार यात शंका नाही. शेवटपर्यंत मेहनत घ्यायची आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी आमच्या उमेदवाराला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आजही आता चार तास आम्ही रॅली गडगडेश्वर प्रभागामध्ये रविनगर पासून निघून छोट्या छोट्या सगळ्या भागामध्ये गेलो. लोक उत्साहानं स्वागत करत आहे, समोर येत आहे आणि आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे अशा पद्धतीचा विश्वास जनता या ठिकाणी देत आहे.